साहेब, रत्नागिरीमध्ये काल जो प्रकार झाला त्याबद्दल नेमकी काय प्रतिक्रिया असणार आहे?
मग जरा थोडा वेळ तरी हवा ना.
आज रत्नागिरीमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम मी त्या पीडित महिलेची भेट घेतली, त्यांच्या पालकांशी देखील चर्चा केली, त्यांच्या आईवडिलांना देखील मी भेटलो, त्यांच्या बहिणीला देखील भेटलो. माझ्यासोबत additional S P Shrimati Gaikwad madam देखील होत्या, सिव्हिल हॉस्पिटलचे सगळे अधिकारी होते आणि तपास कालपासूनच सुरू झालेला आहे. काही मंडळींना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे. अगदी शेवटपर्यंत जाऊन तपास करण्याच्या सूचना पालकमंत्री या नात्याने मी दिलेल्या आहेत. जो ज्याने कोणी हे कृत्य केले त्याला लवकरात लवकर शोधून काढून कडक कारवाई करण्याच्या संदर्भातले देखील निर्देश पालकमंत्री या नात्याने मी दिलेले आहेत. मी पोलिसांकडनं देखील ब्रिफिंग घेतलेलं आहे, त्याच्यानंतर डॉक्टरांकडनं देखील ब्रिफिंग घेतलेलं आहे. परंतु हा संवेदनशील विषय असल्यामुळं त्या ब्रिफिंगमध्ये नक्की काय आहे हे गोपनीय ठेवण्यात आलेलं आहे. परंतु या सगळ्या गोष्टी ज्या पीडित महिलेनं सांगितलेल्या आहेत, त्या मुलीनं सांगितलेल्या आहेत, ती तशीच्या तशी नोंद करण्यात आलेली आहे, तसा एफ आय आर दाखल करण्यात आला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर दोन ते तीन मुलांना, युवकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांची सखोल चौकशी करू.
तर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सी सी टी व्हीवरती खर्च करण्यात आला, पण सी सी टी व्ही अनेक ठिकाणी बंद आहेत. अशा जर घटना घडत असतील तर सी सी टी व्हीचा उपयोग काय?
सी सी टी व्हीच्या संदर्भामध्ये देखील मी पूर्ण माहिती घेतली. पावसाच्या मुळं काही केबल नादुरुस्त होती म्हणून सी सी कॅमेरा बंद होता अशा प्रकर्षाने काही बाब पुढे आली असं मला पोलीस अधीक्षक सांगत होते. परंतु ज्या व्यक्तीवर हा प्रसंग झाला आहे त्या व्यक्तींना जो रूट सांगितलेला आहे त्याचा सगळं सी सी फुटेज हे पोलिसांच्या ताब्यामध्ये आलेलं आहे. नक्की त्या सी सी फुटेजमध्ये काय आहे त्यांनी मला देखील सांगितलेलं नाही, कारण तपास चालू आहे. तपासाच्या बाबतीमध्ये जे काही मला ब्रिफिंग देण्यात आलं ते सद्य परिस्थितीमध्ये जो एफ आय आर लॉन्च झालेला आहे त्याच्यावर कार्यवाही पोलीस करतायत आणि त्याच कारवाईपोटी तीन लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांची सखोल चौकशी सुरू आहे आणि त्याच्यातनं नक्की काहीतरी निष्पन्न होईल याची मला खात्री आहे.
काल
काल जो सिंधुदुर्गातील जी दुर्घटना घडली त्या संदर्भात नेमकं काय तुम्ही माहिती घेतली?
या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये जी घटना घडली ही दुर्दैवी आहे. स्वतः सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्यांनी त्याच्यावर स्पष्टीकरण देखील केलेलं आहे, त्याच्यावर चौकशी देखील नेमलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की नक्की कशामुळे ते झालंय हे चौकशीमध्ये निष्पन्न झाल्यानंतरच त्याच्यावर बोलणं योग्य ठरेल.
एकीकडे रत्नागिरीमध्ये संभाजी महाराजांचा उंच पुतळा महाराष्ट्रातला उभा राहतो, तर दुसरीकडे सिंधुदुर्गामध्ये देखील शिवाजी महाराजांचा पुतळा राहतो, पण तो ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वा, वा वाऱ्याला झेलू झेलू शकत नाही. काय प्रतिक्रिया असेल?
या संदर्भात चौकशी समिती नेमलेली आहे बांधकाम मंत्र्यांनी, तसं त्यांनी नौदलाला देखील पत्र लिहिलेलं आहे. याच्यातनं नक्की कशामुळं काय झालं हे निष्पन्न होईल, परंतु अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा त्या ठिकाणी त्याचा वाऱ्यामुळं किंवा काय जो पडलेला आहे, ही दुर्दैवी घटना आहे आणि त्याची सविस्तर चौकशी केली जाईल, ही आमची सगळ्यांचीच मागणी आहे.
सर, या घटनेनंतर the
यावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी करण्यात आलेली आहे शिवसेनेकडून संजय राऊत यांनी.
नाही, अजून दुसरं कोण करूच शकत नाही ना. मुद्दा असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो प्रतापगड आहे, त्या प्रतापगडावर असलेलं जे अनधिकृत बांधकाम होतं ते कुणी पाडलं? माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिले. मग एवढं जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल संवेदनशील मुख्यमंत्री असतील तर या घटनेची नक्की चौकशी चौकशी करतील. त्यांच्या राजीनाम्याची मागणी करणं हा फक्त राजकारण आहे. प्रत्येक प्रसंगामध्ये राजकारण करणं ही विधानसभेची चाहूल आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जी चौकशी समिती नेमलेली आहे त्याच्यातनं निष्पन्न झाल्यानंतर टीका टिप्पणी करणं योग्य आहे, परंतु कायमस्वरूपी कुठचीही घटना घडल्यानंतर त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना दोष देणं हे कितपत योग्य आहे हे पत्रकार परिषद घेणाऱ्या प्रत्येकानं आत्मचिंतन केलं पाहिजे.
सर तिथे पी डब्ल्यू डीच्या कार्यालयावर दगडफेक झाली. म्हणजे आमदार वैभव नाईक हे स्वतः तिथे तोडफोड करायला आतमध्ये दिसत आहेत व्हिडिओमध्ये. तर याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल? या संदर्भात काय कारवाई करण्यात आली आहे?
या संदर्भामध्ये ज्या संवेदना त्यांच्या आहेत त्याच संवेदना आमच्या आहेत, परंतु हा पुतळा पडल्यानंतर ज्या पद्धतीनं शासकीय इमारतींवर किंवा शासकीय इमारतींवर काही हल्ला किंवा तोडफोड झाली, हे कायदा हातात घेणं योग्य नाही. परंतु मला असं वाटतं की ठीक आहे, निवड निवडणुकीमध्ये समोर आहेत, निवडणुकीमध्ये मी काहीतरी आंदोलन केलं, मी काहीतरी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अशा पद्धतीनं ॲग्रेसिव्हली आदर व्यक्त केला, ही कदाचित दाखवण्याची भूमिका असेल.
संजय राऊत यांनी असा आरोप केलेला आहे की मुख्यमंत्र्यांच्या डोक्यामध्ये हवा गेलेली आहे आणि त्यांच्या मर्जीतल्या लोकांना त्या पुतळ्याचं का कंत्राट देण्यात आलं होतं, काम देण्यात आलं होतं.
मला असं वाटतं की हा जो प्रकार आहे या संदर्भामध्ये तिथले पालकमंत्री जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आहेत त्यांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे, त्याची चौकशी लावलेली आहे. चौकशी अगदी ह्याच्यातनं सगळं काही निष्पन्न होईल ना. मी मगाशी तेच सांगितलं की विधानसभा दीड महिन्यावर आल्यामुळं काही गोष्टीमध्ये राजकारण करण्याचा काही लोकांनी उद्योग सुरू केलेला आहे. जनतेला हे सगळं कळतंय, त्याच्यामुळं याच्यातनं राजकीय गोष्टी निर्माण करण्यापेक्षा ते का पडला, त्याच्यावर काय नक्की त्याचं बांधकाम कसं होतं, याच्यावर जी चौकशी समिती नेमलेली आहे याच्यातनं सगळं निष्पन्न होईल ना, त्याच्यातनं पुढे येईल काय असेल.
सर, घाईघाईत काम झालं म्हणून असं झालं, म्हणजे असं काय आहे का?
निकृष्ट दर्जाचं काम होतं आणि घाई गडबडीत.
म्हणून तर मी काय सांगितलं, ह्याच्यावर एकच आहे, निकृष्ट दर्जाचं काम असेल तर त्याला कोण स्पेअर केलं जाणार नाही, त्यांना काही चूक केली असेल त्याच्यावर कारवाई होईल. पण चौकशी समिती नेमली, त्याला चौकशी तर करू द्या.